नमस्कार, मी नितीश कुलकर्णी. नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या आमच्या सर्व प्रेक्षकांना हार्दिक शुभेच्छा. दैनंदिन समस्या दूर करणारा विकास अद्यापही न झाल्याने याचा फटका आता कुणाला बसणार, बघूयात हा स्पेशल रिपोर्ट.
आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सांगली लोकसभा मतदारसंघातून तीन मातब्बर उमेदवार एकमेकांविरोधात ठाकल्याने सांगलीच्या या तिरंगी लढतीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागणे स्वाभाविक आहे. सांगली लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत यावेळी कधी नव्हे ते लक्षवेधी चुरस निर्माण झाली आहे. कारण सांगलीच्या भाजपचे काँग्रेसीकरण झाल्याने सांगलीचा गेल्या लोकसभा निवडणुकीत ढासळलेला बुरुज पक्षनिष्ठेचा बाजार मांडणाऱ्या काँग्रेस जणांना या निवडणुकीत सावरणे कितपत शक्य होईल याबाबत प्रश्नचिन्हच आहे. सत्तेच्या जोरावर भारतीय जनता पक्षाने मतदारसंघात विकासाची हवा काही प्रमाणात तयार केली आहे. मात्र या विकासाच्या जनतेला दैनंदिन जीवनात किती लाभ होतो याविषयी प्रश्नचिन्हच आहे. जिल्ह्याचा विकासाच्या दृष्टीने खोदून ठेवलेल्या कॅनॉलमध्ये बारमाही पाणी सोडण्याची व्यवस्था करणे, दुष्काळात जनावरांना चारा पाणी उपलब्ध करून देणे यासारख्या किमान गरजेचा विकास अपेक्षित असताना लोकांच्या जमिनी काढून घेऊन चार चार राष्ट्रीय महामार्ग, ड्रायपोर्ट, केवळ पाणी योजनांचीच कामे पूर्ण करून त्यामध्ये पाण्याचा पत्ता नसणे यासारख्या यथाकथित विकासाचा काय उपयोग असा सवाल जनता करीत आहे. महामार्ग, ड्रायपोर्ट या विकासाच्या गोष्टी असू शकतात, मात्र उद्या खायचे काय असा प्रश्न जनतेसमोर असताना विकासाच्या मुद्द्यांऐवजी सांगली लोकसभेची निवडणूक भलत्याच मुद्द्यांवर केंद्रित होत आहे. सांगली कोल्हापूर शेजारची गावे जर पिण्याच्या पाण्यासाठी तडफड करत असतील तर खानापूर, आटपाडी, जत यासारख्या तालुक्यांमधील दुर्गम गावांचा विचारच न केलेला बरा. त्यामुळे या निवडणुकीत नक्कीच झटका बसणार आहे, मात्र तो कुणाला हे काळ ठरवेल. Bureau report.